नमस्कार, आपण बघत आहात LiveJagar. सावदा येथे आज मंगळवार रोजी जुन्या पोस्ट ऑफिसचा स्लॅब, गॅलरीचा स्लॅब कोसळून एका व्यक्तीला दुखापत झालेली आहे. येथील नगरपालिका व्यापारी संकुल हे खूप जुनाट अवस्थेमध्ये असल्याने त्याला पाडण्याचा प्रस्ताव हा कधीच पास करण्यात आलेला आहे, तरी अद्याप तो पाडण्यात आलेला नाही आणि हा स्लॅब आज न उद्या पडेल अशी शंका येणाऱ्या जाणाऱ्या किंवा तिथे भाजीपाला विक्रेत्यांना होतीच. आणि आज मंगळवार दिनांक 28 मे रोजी या जुन्या व्यापारी संकुलाचा गॅलरीचा काही भाग कोसळून एका व्यक्तीला दुखापत झालेली आहे. त्या व्यक्तीचे नाव शालिग्राम रामजी भोगे असे असून त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे. तरी यामुळे परिसरात खळबळ.